राज्याच्या सामाजिक न्यायमंत्र्यांचा पीए सांगलीत बांधकामावर मजूर, संसार उपयोगी साहित्याच्या यादीत नाव. एखाद्या मंत्र्याचा पीए बांधकामावर मजुरी करतोय हे तुम्हाला पटेल का? पण वस्तुस्थिती तशीच आहे. राज्याच्या सामाजिक न्यायमंत्र्यांचा स्वीय सहाय्यक सांगलीत बांधकाम कामगार म्हणून राहतो अशी नोंद शासकीय दप्तरी झाली आहे. खुद्द मंत्री संजय शिरसाट यांनीच ही माहिती दिली आहे. या निमित्ताने कामगारांसाठीच्या भांडी वाटप योजनेतील राज्यव्यापी घोटाळ्याची झलक स्पष्ट झाली. बांधकाम कामगारांना मिळणाऱ्या संसार उपयोगी साहित्याचा लाभार्थी म्हणून यादीमध्ये स्वीय सहाय्यकाचं नाव आलेलं आहे. खुद्द शिरसाट यांनी छत्रपती संभाजीनगर येथे माध्यमांशी बोलताना ही माहिती दिली आहे. बांधकाम कामगारांना शासनातर्फे संसार उपयोगी साहित्य वाटप केलं जातं. सांगलीतील लाभार्थ्यांच्या यादीत शिरसाट यांच्या स्वीय सहाय्यकाचं नाव आलेलं आहे. तसा फोन सांगलीतून स्वीय सहाय्यकाला गेला आहे. तुमची भांडी आणि साहित्य आलेलं आहे, घेऊन जा असा निरोप त्यांना देण्यात आला आहे. या फोनमुळे स्वीय सहाय्यक चक्रावून गेला आहे. बांधकाम कामगारांना भांडी वाटप योजनेत राज्यभरात घोटाळा झाला असून त्याचीही झलक असल्याचं शिरसाट यांनी म्हटलं आहे. SANGLI कुठे आणि छत्रपती संभाजीनगर कुठे समजत नाही. भांडी नेण्यासाठी सहाय्यकाला सांगलीतून फोन येतो आणि यावरून या योजनेत राज्यभरात घोटाळा झाल्याचं स्पष्ट होतंय. त्याची एस आय टी चौकशी झाली पाहिजे असं शिरसाट यांनी म्हटलेलं आहे. खुद्द मंत्री महोदयांनीच घोटाळा अधोरेखित केल्याने बांधकाम कामगार महामंडळातील अनागोंदी पुढे आली आहे. महाराष्ट्र इमारत आणि इतर बांधकाम कामगार मंडळांकडे जमा झालेल्या उपकरणातून कामगारांना भांड्यांचा संच, सुरक्षा साधने, अन्य साहित्याचे वाटप केले जाते. पण या योजनेत खूप मोठ्या प्रमाणात घोटाळा झाल्याची सार्वत्रिक तक्रार आहे. कामगारांची बोगस नोंदणी, एजंटामार्फत पैसे घेऊन अपात्र लाभार्थ्यांना भांडी वाटप असे प्रकार सर्रास झाल्याची तक्रार होते आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.